शिरगुप्पी येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार, संशयिताची हिडलगा जेलमध्ये रवानगी. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या संशयित धनंजय मारुती माने, वय वर्ष चोवीस, राहणार शिरगुप्पी, तालुका निपाणी याची निपाणी न्यायालयाने हिडलगा जेलमध्ये सोमवारी रवानगी केली. आपल्या मामाच्या वास्तुशांती कार्यक्रमासाठी सदर मुलगी आली होती. दरम्यान दिनांक अठ्ठावीस मे ते एक जून या दरम्यान संशयिताने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला होता. ही घटना उघडकीस आल्यानंतर पीडितेच्या नातेवाईकांनी याबाबत शहर पोलिसात फिर्याद नोंदवली होती. त्यानुसार सीपीआय बी एस तळवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक शिवानंद कारजोळ यांनी या प्रकरणाचा तातडीनं तपास करून अत्याचार करणाऱ्या संशयितावर पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल केला होता. सदर घटना उघडकीस आल्यानंतर संशयित फरार झाला होता. शहर पोलिसांनी संशयिताला रविवारी अटक करून सोमवारी निपाणी न्यायालयासमोर हजर केला असता त्याची हिडलगा जेलमध्ये रवानगी करण्यात आली आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.